अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? स्वामींच्या कृपेने उत्तमच असतील. बघा, एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि त्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला स्वामींच्या काही सेवा करायच्या आहेत. तर बघा, हे स्वामी चरित्र सारामृत ह्याचे आपल्याला पारायण करायचे आहे. आता माझ्याकडे हा ग्रंथ आहे, काही लोकांकडे वेगळा असतो, तो दिंडोरी प्रणित तो ग्रंथ असतो. माझ्याकडे हा ग्रंथ आहे. आम्ही आम्ही पालघरच्या स्वामी समर्थ केंद्रामधून हा ग्रंथ आम्ही घेतलेला. ह्यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि एकवीस अध्यायाचं आपल्याला पारायण करायचं आहे. पारायण म्हणजे एका दिवसामध्ये आपल्याला एकवीस अध्याय वाचायचे आहेत. अगदी सोपा असा हा वाचण्यासाठी ग्रंथ आहे आणि समजण्यासाठी ते एकदमच सोपं आहे. ह्यामध्ये बघा एकवीस अध्याय आहेत आणि एकवीस अध्यायाचा प्रत्येक अध्यायाचा मराठीमध्ये सारांश दिलेला आहे. कथासार हा मराठीमधून दिलेला आहे. म्हणून आपण वाचला ना का तो मराठीमधून कथासारही वाचला का त्यामध्ये आपल्याला लगेच कळते की ह्या ग्रंथामध्ये काय आहे. असे आपल्याला एकवीस दिवस एकवीस अध्यायाचं पारायण करायचं आहे. त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचे, म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशी एक माळ, त्यानंतर दुसरी माळ, त्यानंतर तिसरी माळ, असे आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे अकरा वेळा. जर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही या तिन्ही सेवा करू शकता, किंवा जर वेळ नसेल तुमच्याजवळ तर तुम्ही यामधली एक सेवा जरी केली तरी चालेल. पण जर तुम्ही तीन तिन्ही सेवा केल्या तर ते म्हणजे अगदी सोन्याहून पिवळं होणार आहे. ही आपली स्वामींची आपल्याला एकवीस जुलैपर्यंत सेवा करायची. पण जर तुम्हाला संकल्पयुक्त पारायण करायचं असेल, आता संकल्पयुक्त पारायण म्हणजे तुमची एखादी कठीणातली कठीण इच्छा असेल आणि ती जर पूर्ण होत नसेल आणि ती तुम्हाला स्वामींना जर साकडं स्वामींना तुम्हाला घालायचं असेल तर तर काय करायचं, एक नारळ आणि खडीसाखर घ्यायची आणि तुमच्या जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं आणि ती नारळ आणि खडीसाखर स्वामींच्या चरणावर ठेवून तुमची जी एखादी इच्छा पूर्ण होत नसेल ते स्वामींना सांगायचं आणि घरी येऊन पारायणाला सुरुवात करायची. पण जर स्वामींचं केंद्र तुमच्या घरापासून लांब असेल किंवा तुम्हाला तिथे जाणं जर शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जी स्वामींची मूर्ती किंवा स्वामींची जी प्रतिमा असेल त्या प्रतिमाजवळ तुम्ही एक नारळ आणि खडीसाखर ठेवून तुम्ही स्वामींना तुमची इच्छा सांगू शकता आणि नंतर पारायणाला सुरुवात करू शकता. तर बघा, काही ताई सांगतात की आम्हाला वेळच नसतो स्वामी सेवा करण्यासाठी. तर बघा, ठीक आहे, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही दुसरी सेवा नाही केली तरी चालेल, पण निदान स्वामींचं नामस्मरण तरी तुम्ही करू शकता. म्हणजे आपण घरामध्ये कपडे धुतो, भांडी घासतो, जेवण बनवतो, तेव्हा मनातल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ इतका तुम्ही नामांचा जपही करू शकता. म्हणजे ते तर शक्यच आहे, प्रत्येकाला शक्य आहे.
कारण तुम्ही कुठल्या पद्धती म्हणजे किती भावनेने किती श्रद्धेने स्वामींची सेवा करतात हे स्वामी बघतात. की देवाजवळ देवघरातच बसून हातामध्ये माळ घेऊनच नाम स्वामींचं नामस्मरण केलं पाहिजे असं काही बंधन नाही आहे. तुम्ही कुठलंही काम करताना स्वामींचं नामस्मरण करू शकतात आणि स्वामी ते गोड मानूनच घेणार आहेत. फक्त इतकंच की स्वामींची सेवा करताना मनामध्ये कुठलाच म्हणजे की ही सेवा केली तर मला स्वामी एखादं फळ देतील किंवा स्वामी मला काहीतरी देतील ह्या उद्देशाने तुम्ही स्वामींची भक्ती करू नका. अगदी निस्वार्थ मनाने स्वामींची सेवा करा, स्वामी तुम्हाला भरभरूनच देणार आहेत. जर तुमची एखादी इच्छा पूर्ण झाली तर स्वामींची कृपा, आणि जर एखादी इच्छा तुमची पूर्ण नाही झाली तर स्वामींची इच्छा या गुणधर्माने तुमची भक्ती करा. मग बघा स्वामी तुम्हाला कधीच आणि काहीच कमी पडून देणार नाही. तुम्हाला इतकं मिळेल की ते घेण्यासाठी तुमची ओंजळ कमी पडेल, कारण न मागताही देणारा देव आपल्याला भेटलेला आहे. म्हणून स्वामींची भक्ती ही निस्वार्थ मनानेच करा. आणि एक मी तुम्हाला सांगते की जर तुमच्या देवघरामध्ये जर तुमची स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला कधीच उपाशी ठेवू नका. त्या मूर्तीला काही ना काहीतरी थोडा तरी नैवेद्य दाख दाखवायचा आणि त्याच्यानंतरच आपण जेवायचं. स्वामींची सेवा करण्यात काय आनंद मिळतो आणि काय समाधान मिळते हे फक्त स्वामी भक्तालाच कळू शकते. आपण भाग्यवंत आहेत की स्वामींनी आपल्याला त्यांचे भक्त करून घेतले. स्वामींची निस्वार्थपणे भक्ती करा, मग बघा तुमच्या नशिबात नसलेलंही स्वामी तुम्हाला देतील. आणि एकवीस जुलैपर्यंत तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी स्वामी सेवा करा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय स्वामींचे अनुभव आलेले असतील, मला तर भरपूर आले, तुम्हालाही काय अनुभव आलेले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आजची ही सेवा आपण स्वामींच्या चरणात रुजू करूया आणि व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.